नमस्कार मित्रांनो, नुकताच फिल्म इंडस्ट्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असून एका प्रसिद्ध अभिनेत्रीने आपलं जीवन संपवलेलं आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कन्नड मालिकांमध्ये काम करणारी अभिनेत्री shobhita shivanna यांचा नुकताच मृत्यू झालेला आहे. दाक्षिणात्य अभिनेत्री shobhita shivanna यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरात आढळलेला होता. shobhita shivanna यांनी आपलं जीवन संपवल्याचं कळत आहे. शोभिता यांनी ब्रह्मगट्टू आणि निनिंदले अशा मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. याशिवाय त्यांनी दहा बारा मालिकांमध्ये अभिनय केलेला होता. hyderabad मधील गच्चीबावलीमधील राहत्या घरी त्या मृतावस्थेत आढळल्या. त्या त्यांचा नवरा सुधीर श्रीराम यांच्यासोबत श्रीनगर कॉलनीमधल्या घरात राहत होत्या. तिथेच त्यांनी जीवन संपवल्याचं कळतंय. शोभिता यांचं वय तीस वर्ष होतं. शोभिता यांचा फर्स्ट डे फर्स्ट शो हा चित्रपट देखील खूपच गाजला होता. या चित्रपटातल्या त्यांच्या भूमिकेचं बरंच कौतुक झालं होतं. मालिका विश्वातून सिनेक्षेत्रात नि शोभिताने चांगली वाटचाल सुरू केली, पण तिच्या निधनामुळे manoranjan सृष्टीने एक चांगली अभिनेत्री गमावले असं मत अनेक कलाकारांनी व्यक्त केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे shobhita shivanna यांना भावपूर्ण श्रद्धांजली.